सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीच्या कुळाचारापैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची ओटी कशी भरायची, कोणी भरायची आणि ती केव्हा भरायची या संदर्भातील आजची माहिती आहे. व्हिडिओ कृपया करून सगळा बघा. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुळाचार करणे. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार कुळाचार पार पाडत असतो आणि यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असो किंवा नसो तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरातच जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातली इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची, ताई ओटी भरावीच लागते का, ही अतिशय महत्त्वाची आणि सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसेच कुलदेवीची ओटी भरण्याची म्हटले की तुमचे बरेचसे बारीक सारीक प्रश्न येतात, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्की मिळून जातील. तसेच व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव नक्की लिहा. सर्वात पहिल्यांदा तर आपण जे जाणून घेऊया, नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, देवीची ओटी कधी भरायची असते. काही ठिकाणी असे असते की पहिल्याच दिवशी देवीची ओटी भरली जाते आणि नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तशीच ठेवली जाते. ओटी केव्हा भरली जाते तर जेव्हा आपण देवीची पाठवणी करत असतो. बघा, पहिला नियम आपल्याला सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तर आपण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत, म्हणजेच घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये 7व्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे का आपण गौराईची ओटी कधी भरतो, जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील जेव्हा आपण माहेरवाशिनी माहेरी राहायला जातात, जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणी आले तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तर तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. अगदी ज्यांची इच्छा आहे, आता काही महिलांना जर मासिक धर्म असेल 8व्या किंवा 9व्या माळेला तर त्यांनी नवरात्रीच्या कुठल्याही माळेला कुलस्वामिनीची ओटी भरायची असते. बघा, या नवरात्रीमध्ये 9 देवींची आपण ओटी भरत असतो, पण आपण विसरून जातो की आपल्याही घरात कुलस्वामिनी आहे, जी आपल्या घरामध्ये वास करत आहे, जी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात 9 दिवस राहत आहे. आपण इथे अगदी मंदिरात जाऊन ओटी भरतो, पण आपल्या घरातल्या आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची आपण ओटी भरत नाही. अगदी तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, पण तुमच्या घरात जर कुलस्वामिनीचा फोटो असेल तुम्हाला आवर्जून कुलदेवीची ओटी भरायची आहे. सगळ्यात आधी आपण केव्हा देवीची ओटी भरू शकतो, पण आपण शक्यतो 8व्या किंवा 9व्या माळेलाच देवीची ओटी भरत असतो, परंतु काही ठिकाणी 9व्या माळेलाच देवीची ओटी भरत असतो, परंतु काही ठिकाणी 9व्या माळेलाच घट हलवले जातात. मग त्यांची 8व्या माळेला आपल्या कुलस्वामीची ओटी भरायची किंवा मग तुम्ही सप्तमीला 7व्या माळेला देवीची ओटी भरू शकता किंवा 5व्या माळेला सुद्धा देवीची ओटी भरू शकता. त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण 7व्या माळेला पासून पुढे भरावी, कारण जो असतो नवरात्रीचा उत्तरार्ध, भलेही आपण कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधी जात नाही तरी पण आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी निवासस्थान करत असते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे देवीचा, नवरात्रीमध्ये जे काही देवी तत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्यामुळे जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण 7वी माळ किंवा 8वी माळ किंवा 9वी यातील कोणत्याही एका दिवशी निवडून देवीची आईची ओटी भरू शकता. तुमची घरी घट बसले असतील, घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची तर तुम्ही मूर्ती फोटो असतो देवाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा. तसेच देवीची ओटी ही तुमच्या सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही भरू शकता. आत्ता बघा, कुलदेवीचे रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचे असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची ओटी भरायची आहे. आता ओटी का भरतात बघा, ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतान प्राप्त व्हावा म्हणून तिची ओटी भरली जाते. संतान प्राप्तीच्या आशीर्वादाने हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा एक आदर सत्कारसुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले आहे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आत्ता कारण तुम्हाला समजले असेल देवीची ओटी कोणी भरायची. मी तर सांगते, ओटी कोणी भरायची नसते. सगळ्यात आधी असे म्हणतात की जिची आधीच ओटी भरलेली आहे, म्हणजे ज्या महिला गर्भवती आहेत तर त्या देवीची ओटी भरत नाहीत, किंबहुना त्यांचीही ओटी कोणी भरू नये किंवा भरत नसतात, कारण त्या गर्भवती आहेत. मग जर आता काही ठिकाणी असं असतं की ताई मी प्रेग्नेंट आहे, माझी कोणी ओटी भरू शकत नाही, मग ती भरू शकते देवीची. आता बऱ्याच ठिकाणी असा नियम असतो. जर तुमच्या ठिकाणी असा नियम असावा तर तुम्ही तो करू शकता, पाळू शकता. आणि काही ठिकाणी असं असतं की तू प्रेग्नेंट आहे तर तू देवीची ओटी भरू शकत नाही, मग तुमच्याकडे तो नियम असेल तर तुम्ही तो पाळू शकता. महत्त्वाचे म्हणजे कुमारिका तेवढी देवीची ओटी भरू शकत नाहीत. बाकी प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची ओटी भरू शकते. ताई मी काही कारणाने देवीची ओटी भरू शकत नाही तर माझ्या मिस्टरांनी भरली तर चालेल का? काही कारणाने तुम्ही भरू शकत नसाल तर तुमच्या सासूबाईंना सांगा, जाऊबाईंना सांगा. याही करू शकत नसतील तरच मग तुम्ही तुमच्या पतीला सांगू शकता. आता मूळ पीठावर जाऊन कुलस्वामिनीची कुलदेवीची पूजा केली जाते, परंतु महिलांना जाणे शक्य नाही, त्या आपल्या घरीच उपासना आराधना करत असतात.
बघा, स्त्रीलाच का अधिकार आहे देवीचे किंवा कोणाची ओटी भरण्याची? जेव्हा आपला साखरपुडा होतो तेव्हा आपली फळाने ओटी भरली जाते, सुखद अनुभव आपल्याला मिळतो. स्त्रियांनाच का ओटी भरण्याचा अधिकार आहे? खरं तर आपला जो गर्भाशय आहे, आपली जी नाळ आहे ती देवीच्या नाळेशी जोडलेली असते आणि अर्थात म्हणून प्रत्येक स्त्रीला खूप मोठा अधिकार आहे की आपण नाभीद्वारे आपण एका गर्भाची उत्पत्ती करू शकतो. म्हणून स्त्रीला ओटी भरण्याचा पुरुषांपेक्षा जास्त अधिकार आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुष करू शकत नाही, परंतु स्त्रीचाच ओटी भरू शकतात. आता ही जी ओटी आहे कधी भरतो आपण? जेव्हा साखरपुडा होतो तेव्हा आपण ओटी भरत असतो. नंतर जेव्हा आपले लग्न होतं तेव्हाही आपली ओटी भरली जाते आणि आपणही कुणाची तरी ओटी भरत असतो. यानंतर लग्न झाल्यावरही हा जो अधिकार असतो, कुमारिका शक्यतो कोणाचीही ओटी भरत नाहीत, परंतु अगदीच ज्या महिलांना अडचण आहे, घरामध्ये कोणी नसेल तर अशा वेळेस कुमारिकाही ओटी भरू शकतात. आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखीच असते 99%, पण एखादं 2% थोडंफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरण्याची आहे की जेणेकरून त्या ओटी भरल्यास सर्व फळ आपल्याला मिळेल. आणि ओटी बघा किती पण कधी पण तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, मनापासून भरायची आहे. मी काहीतरी सांगते, मी काहीतरी दाखवते म्हणून ओटी भरायची नाही. खरं तर देवीला 11 अलंकार ओटी भरायचे असतात. आता 11 अलंकार भेटले तर अतिशय उत्तम, नाहीच भेटले तर जे काही तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे त्याच्यापासून तुम्ही देवीची ओटी भरू शकता. मग त्यामध्ये साडी आली, खण आला, खारी, खोबरे, हळकुंड या गोष्टी आल्या. देवीला अलंकार सोडून या गोष्टीसुद्धा अर्पण करायच्या असतात. आता आपण जाणून घेऊया माता कुलदेवीची ओटीच्या साहित्याबद्दल. देवीची ओटी ही कशी भरावी त्याबद्दल. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते आपण प्रथम जाणूया. एक साडी किंवा फक्त ब्लाऊज पीस किंवा खण, तसेच शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ शेंडी असलेला, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर किंवा वाटीभर तांदूळ, एक फळ, तसेच खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरवे किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, खारीक खोबऱ्याचा तुकडा, गजरा किंवा देवीला अर्पण करण्यासाठी हार, फुले हे साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीसावरती हे सर्व साहित्य ठेवायचं असतं. सर्वप्रथम तुम्हाला एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये तुम्हाला साडी ठेवायची आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडीच ठेवली जाते, कारण बघा आपल्याला मनापासून आणि श्रद्धेने देवीची ओटी भरायची आहे. उगीच आपल्याला करायचं म्हणून करायचं नाही, तर श्रद्धेने आणि विश्वासाने करायचं आहे. जी कुठलीही गोष्ट करायची ती मनापासून करायची. आता ती साडी बघा तुम्हाला बरेपैकी छान अशी उघडून ठेवायची आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण ती सुती किंवा रेशमी धाग्यामध्ये आपल्या कुलस्वामीचा देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची जास्त प्रमाणामध्ये क्षमता असते. म्हणजेच इतर धाग्यापेक्षा इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये जास्त असते. म्हणून ओटीतील साडी नऊवारी किंवा ती रेशमी किंवा सुतीच असावी.
तर या गोष्टी आहेत साडी घेण्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो अशा पद्धतीचाच असावा. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते? कारण नऊवारी साडीला 9 वार असतात, 9 स्तर असतात. हे देवीचे कार्य करणारे 9 रूपे जे आहेत तर ते दर्शवत असतात, म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त प्रमाणात महत्त्व आहे. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा डार्क असा नसावा. बाकी तुम्हाला जसे कलर भेटतील त्या पद्धतीच्या कलरची साडी घ्यावी. आता बघा अशा पद्धतीने तुम्ही साडी घेतल्यानंतर त्या ताटामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर खारी, खळकून, सुपारी, बदाम या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. 1 रुपयाचं नाणंसुद्धा यथाशक्तीने तुम्ही 11 किंवा रुपये 21 रुपये त्यामध्ये ठेवू शकता. हिरव्या किंवा लाल बांगड्या, गजरा, तांदूळ हे सर्व ठेवायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील 11 म्हणजेच बघा मणिमंगळसूत्र, जोडवे, कानातली टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी, कोन या गोष्टी ज्या आहेत ज्या शृंगाराच्या म्हणतो तर त्या तुम्ही तुम्हाला जेवढ्या भेटतील त्या ठेवू शकता. तर अशा ठेवायच्या आहेत. आणि ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. बघा त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असे सुद्धा म्हणतात. हा जो विडा आहे तुम्हाला जिथे देवीचे मंदिर असते तिथे सुद्धा तुम्हाला हा विडा जो आहे तो अगदी सहजासहजी मिळून जातो. यासोबत बघा तुम्ही एक फळ पण ठेवू शकता, केळी म्हणा, सफरचंद म्हणा, या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायची आहे. मात्र देवघरामध्ये देवीचे रूप असेल आपल्याकडून हलता कामा नाही. त्यानंतर ताटाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. नंतर बघा ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेले असते ते म्हणजे तांदूळ. तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताट्यामध्ये ओतायचे जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील. वाटीभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात, तर आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते घेता येतील, ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे. 3दा घ्या, 5दा घ्या, ते देवीला याने पुन्हा ताटामध्ये टाकायचे, तेही समोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकारसुद्धा आपल्याला करायचा आहे. जसं की बोला अंबाबाईचा उदो उदो, नाही तर मग आई राजा उदो उदो. तुम्ही देवीचा जय जयकार नेहमी तशा पद्धतीने करता तसाच करा. आणि ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्या आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. नंतर शेवटी संपूर्ण ताट ओटी सकट घेऊन ती देवीसमोर या, म्हणजे तुम्ही काय करायचं, एखादं धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य आहे तशा भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेले असेल तर ती आहे तशी उचलायची, परत अगदी देवासमोर न्यायची, म्हणजे आपल्या छातीच्या लेवलने ती देवासमोर आपल्याला न्यायचं असतं आणि पुन्हा खाली ठेवायची असते.
आता ही सगळी ओटी तुम्ही 3दा 5दा करून देवीसमोर घ्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाही. पानाचा विडा सुद्धा तुम्ही देवीच्या समोर जवळ फोटोसमोर किंवा ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी चालेल. आता बघा, देवीकडून चैतन्य मिळावे मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई अंबे, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची ती तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असते असं नाही की तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केल्या, माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराट नांदू दे, मला संतान प्राप्त होऊ दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई मला माफ कर, कारण आपण माणूस आहे, कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. आता ह्या ओटीचं काय करायचं, या वस्तूंचं काय करायचं, तर ओटीतल्या ज्या शृंगाराचे दागिने, साडी वगैरे ज्या गोष्टी आहेत आपण किंवा आपल्या घरातील महिला वापरू शकतात, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आणि दक्षिणा जो आहे तो वापरू नका. ती तुम्ही एखाद्या जवळपास मंदिर असेल तर ती तुम्ही दानपेटीमध्ये वगैरे टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये अजिबात वापरू नये, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. ओटी भरून झाल्यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजे काय आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवायच्या वेळेसुद्धा काढत असतो, त्याच्यावर आपला शिधा ठेवायचा. आता शिधा म्हणजे नेमकं काय, हा शिधा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे, त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिधा म्हणजे गव्हाचे पीठ, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ किंवा हरभरा डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ, तेल, साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. हा कोरडा शिधा कोरड्या शिद्याला कधीच सुतक किंवा विटाळ नसतो, त्यामुळे आपण देवीला हा शिधा ठेवावाच कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. बघा, मला यातून तुम्हाला माहिती सांगायची आहे की तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये सुद्धा अवश्य शिधा ठेवायचाच आहे. तर आता घरी तुम्ही ओटी भरली असेल, जो ओटीतला शिधा असेल तर पुन्हा आपण अन्नामध्ये ते पदार्थ टाकून वापरू शकतो किंवा एखाद्या गरिबांना अन्नाच्या स्वरूपामध्येही शिधासुद्धा देऊ शकतो. ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्याचे दागिने देतं, कोणी महागडे अगदी 20-25 हजाराच्या साड्या देतो, कोणी सोन्याचं गुंड देतो, कोणी चांदीचं काही देतं असतं आणि देवीला दान करत असतात. तर ओटीमध्ये पण एवढं त्यांनी एवढं मोठं केलं म्हणजे त्यांना देवी पावणार आहे आणि मी छोटासा ब्लाऊज पीस आणि नारळाने ओटी भरली आहे म्हणून देवी माझ्यावर पावणार नाही, तर असं अजिबात नाही. आपण देवाला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय असते. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग देवी आई अंबा जगदंबा आपल्या हाकेला नेहमी धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे. मैत्रिणींनो, ही संपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय तुळजा भवानी माता की जय नक्की टाईप करा. धन्यवाद.